पेन पेन.
हा ग्रे कलर ग्रे कलर खालचा ग्रे कलर
धन्यवाद सर. यानंतर हा ई-लर्निंग संच या ठिकाणी येण्यासाठी आपल्याला सर्वांना एक लोकसहभागाची आवश्यकता होती आणि या लोकसहभागाशिवाय हा संच इथपर्यंत येणं अशक्य होतं. त्याच्यामुळे त्यांचा जो काही साथ आहे, जी काही मदत आहे ती खूप महत्वाची आहे आणि यासाठी ज्या ज्या बांधवांनी, ज्या ज्या मार्गदर्शकांनी आपल्याला मोलाची साथ दिली अशा व्यक्तींचा सन्मान करणं आपलं कर्तव्य आहे. यानुसार सर्वप्रथम शाळा व्यवस्थापन समितीचे विद्यमान अध्यक्ष आदरणीय वाघमोडे साहेब यांचा सन्मान होत आहे. रोटरी क्लब ऑफ भिगवण सिटीचे अध्यक्ष आदरणीय संतोषजी सवाणे साहेब यांना विनंती आहे की आमच्या अध्यक्ष साहेबांचा सन्मान करावा.
हा भिगवणच्या अलीकडं अलीकडं अलीकडल्या कोपऱ्यात पहिल्या लाईनला.
घ्या सर, इकडे इकडे.
बस की वरती.
विनोद शेठ आहेत का? विनोद शेठ शेलार.
नाही गेला असं नाही तर म्हणाले.
ठीक आहे.
आज जो संच दिलेला आहे तर त्याचं आपलं नाव दिलं आहे ती ई-लर्निंग संच. तर आपल्याला सर्वांना माहिती आहे की आताचा जो जमाना आहे तो कशाचा आहे, तर तो आय टीचा आहे. I T म्हणजे काय? I T म्हणजे काय? इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, बरोबर आहे का? आता आमच्या काळी म्हणजे बऱ्यापैकी आता माझ्या समवयस्क आहे सर्वजण बऱ्यापैकी इथं, तर आमच्या वेळी जेव्हा तुमच्या वयाचे आम्ही होतो तेव्हा आम्हाला पाटी आणि पेन्सिल असायची. परंतु तो आता जमाना बदलला आहे. तर तो जमाना आता आलाय आपल्या अँड्रॉइड मोबाईलचा असेल, स्मार्ट टी व्हीचा असेल, पी सीचा असेल, कॉम्प्युटरचा असेल. तर आता शिक्षणाची पद्धत बदललेली आहे. तेव्हा आम्हाला पाटी आणि पेन्सिल घेऊन अभ्यास करणं असेल, पाठ करणं असेल किंवा शुद्धलेखन असेल, तर अशा गोष्टी आम्हाला करावं लागायच्या. परंतु आता जसा काळ बदलला, काळानुसार शिक्षणाची पद्धत बदलली आणि विद्यार्थ्यांची शिकण्याची सुद्धा पद्धत बदलली. आता काय झाले की आपल्या मोबाईलमुळं असेल किंवा टी व्हीमुळं असेल की प्रत्यक्ष पुस्तक वाचणे असेल किंवा लिहिणं असेल तर ते विद्यार्थ्यांचं फार कमी झालेलं आहे. तर मग आता विद्यार्थ्यांना शिकवायचं कसं, तर ह्याच्यामध्ये अभ्यास करत असताना किंवा त्या क्षेत्रातील काय तज्ज्ञ असतील तर त्यांनी हे ई-लर्निंग हे एक नवीन पद्धत काढलेली आहे. आता आपल्याला माहिती असेल की समजा आपल्या शिक्षकांनी एखादी गोष्ट तुम्हाला धडा शिकवलेला आहे किंवा एखादं गणित शिकवलेलं आहे, तर ते तुम्हाला जे कळतं त्यापेक्षा जास्त तुम्ही जेव्हा एखादी गोष्ट टी व्हीवर पाहता तर ते लगेच तुमच्या डोक्यामध्ये बसतं. जसं की आता तुम्ही पाहिलं की इथं विराट कोहली दिसला की लगेच सर्व म्हणले विराट कोहली, तर असं तुमच्या लगेच डोक्यामध्ये किंवा तुमच्या ब्रेनमध्ये ते लगेच कॅप्चर होतं. आणि जेव्हा आता उद्घाटन केलं सवानी साहेबांनी, तर विद्यार्थ्यांचा उत्साह बघण्यासारखा होता. लगेच विद्यार्थ्यांमध्ये आवाज, जल्लोष, कारण त्यांना पण एक उत्सुकता आहे की आपण टी व्हीवर काहीतरी शिकूया, नवीन शिकूया. तर मी रोटरी क्लब ऑफ भिगवण यांचे खूप आभार मानतो की त्यांनी हा संच जिल्हा परिषद शाळा जिंतीसाठी उपलब्ध करून दिला. आणि ह्या शाळेचे विद्यार्थी खरंच खरं गुणवान आहेत सर, कारण आमच्या शाळेचा कुठलाही सॉरी आमच्या दवाखान्याचा कुठलाही कार्यक्रम असेल तर ह्या शाळेचा आम्हाला पूर्ण सहकार्य असतं आणि ह्या शाळेला आमचं पण सहकार्य असतं. तर असे हे आम काय ते अवघे धरू सुपंथ, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. आणि शाळेचे विद्यार्थी ह्यामधून आणखी चांगल्या प्रकारे अभ्यास करून किंवा ह्याच्यामधून काय आणखी ज्ञानार्जन करून आपल्या ज्ञानामध्ये भर पाडतील आणि आपल्या सर्वांगीण विकास करण्यासाठी याची नक्की मदत होईल असे मी अपेक्षा धरतो. आणि थोडक्यात माझे दोन शब्द.
आणि त्याच्यामुळे आता या टी व्हीमुळे खूप सारा फायदा आमच्या जिंतीच्या गुणवत्तेमध्ये पडणार आहे. त्याच्यामुळे आमच्या जिंती ग्रामपंचायतच्या वतीनं मी खूप खूप आभारी आहे आपला की आम्हाला हा लर्निंग संच उपलब्ध करून दिला. धन्यवाद.
ई-लर्निंग सुविधा शाळेमध्ये उपलब्ध करत असताना विद्यार्थ्याबरोबर शिक्षकांचं काम वाढलेलं आहे. आणि आपण पाहतो की दोन हजार एकोणीसमध्ये कोविड नाईन्टीन या कोविडच्या काळामध्ये ह्या ई-लर्निंग साहित्याचा आम्हाला खूप उपयोग झाला. आपल्या पूर्ण राज्यामध्ये पंचावन्न पाच हजार पाचशे केंद्र आहेत आणि या केंद्रामधून फक्त आपल्या जिंती केंद्राची निवड या कोविड नाईन्टीनमध्ये उत्कृष्ट काम केलं म्हणून झालेली होती. तर ही सुविधा त्यावेळी मोबाईलचा वापर विद्यार्थी जास्त करायला लागले. त्या अगोदर सर्व म्हणायचे मुलांना मोबाईल देऊ नका, मुलांना मोबाईल देऊ नका, पण त्या काळामध्ये आम्ही सांगायचो विद्यार्थ्याकडे मोबाईल द्या, कारण त्यामुळं विद्यार्थी घरी बसून शिकत होते. संपर्क एकमेकाचा येऊ नये यासाठी आपण आप आमच्या केंद्रामध्ये ज्या विद्यार्थ्याच्या घरी मोबाईल आहे किंवा टी व्ही आहे तिथं आपल्याला पूर्ण कार्यक्रम अभ्यासक्रम आम्ही जे राबवतो, जो आम्ही अभ्यासक्रम शिकवतो, त्या शिकवलेला अभ्यासक्रम सर्वांपर्यंत पोहोचावा यासाठी त्या घरी जाऊन तो विद्यार्थी बसायचे आणि त्याच्यावर अभ्यास करायचे. आणि कोविडच्या काळामध्ये सुद्धा शाळेतील विद्यार्थी अभ्यास करून आपला जो वेळ आहे किंवा संपर्क येऊ नये यासाठी जे प्रयत्न केले आमच्या ह्या केंद्रातील सर्व शिक्षकांनी, त्यामध्ये देलवडी शाळा अग्रेसर आहे आणि जिंती, रामोडी, त्यानंतर खातगाव दोन बोडके सरांची शाळा आहे, तिथं त्यांना राज्य पुरस्कार मिळालेला आहे. अशा या कोविड नाईन्टीनच्या काळामध्ये हे तंत्रज्ञान आपल्याला उपयोगी पडलं आणि आपण त्यावेळी फक्त मोबाईलवर पाहत होतो. यानंतर टी व्हीवर काही कार्यक्रम कोविड नाईन्टीनमध्ये सुरू केले आणि तो कार्यक्रम सर्व विद्यार्थ्यांना खूप फायदा झाला. या कोविड नाईन्टीनच्या काळामध्ये सुद्धा या तंत्रज्ञानानं आपल्याला खरं विद्यार्थ्याची गुणवत्ता टिकून राहण्यासाठी ते का त्या काळामध्ये मदत केली. आणि आता रोटरी क्लब ऑफ भिगवण <clears throat> यांनी अतिशय मनावर घेऊन आपल्या शाळेला एक स्मार्ट टी व्ही दिला, त्याबद्दल प्रथमतः त्यांचा आभार मानतो. याचा या तंत्रज्ञानाचा उपयोग सर्व शिक्षक अगदी मनापासून करतील, प्रत्येक विद्यार्थ्याला याचा उपयोग होईल आणि विद्यार्थ्याच्या ज्ञानामध्ये भर पडण्यासाठी भर पडण्यासाठी शिक्षक प्रयत्न करतील. अंगणवाडी ताईंच्या याच्यामध्ये सुद्धा टी व्ही आहेत, त्यांचाही अभ्यासक्रम टी व्हीवर सध्या सुरू आहे. यूट्यूब चॅनल अंगणवाडीचे खूप आहेत, त्या अंगणवाडी त्याच्या ग्रुपला जॉईन आहे मी. त्यानंतर इथून पुढं जरी एक पुढच्या वर्षी किंवा आगामी काळामध्ये जरी आम्हाला या शाळेला काही मदत पाहिजे असेल, आम्ही लोकवर्गणी करून आपणापर्यंत ती वर्गणी पोहोचवू. जास्तीत जास्त कसं साहित्य देता येईल यासाठी सर्वांनी प्रयत्न करावा अशी मी सर्वांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
मी छोटासा एक मदत करायचा प्रयत्न केला आहे, पण तुम्ही कार्यक्रम एवढा मोठा घेतला की आम्ही भारावून गेलो त्या गोष्टीने. असो, अतिशय छान आणि सुंदर शाळा आहे, शिक्षक स्टाफ अतिशय चांगला आहे, म्हणूनच एवढी मोठी पटसंख्या या परिसरात ग्रामीण जिल्हा परिषद शाळेमध्ये तुमच्याकडे आहे. तालुकास्तरीय शाळा म्हणजे केंद्र शाळा आहे मला वाटतं ना, केंद्र शाळेमध्ये इतक्या चांगल्या पद्धतीने विद्यार्थी घडवले जातात, हे शिक्षकांचं खरं म्हणजे मोठं मनापासूनचं कौतुक आहे. ॲक्च्युली आपल्या शिक्षकांसाठीच आपण सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे. भिगवण रोटरी क्लब नेहमीच शैक्षणिक संदर्भात, म्हणजे रोटरी क्लब संपूर्ण जगातच शिक्षणासंदर्भात काम करत असते. विद्यार्थी घडवण्यासाठी ज्या ज्या गोष्टी पूरक लागतात त्या त्या गोष्टी आम्ही प्रोव्हाइड करत असतो. शाळा अतिशय छान आहे. आमच्या अध्यक्षांच्या परवानगीने मी सांगतो की येणाऱ्या काळात अगर शाळेला कलरची रंगरंगोटीची अगर आवश्यकता पडली तर भिगवण रोटरी क्लब कडे एक सी एस आर कंपनी आहे की ती आपल्याला कलर करून देऊ शकते. फक्त कलरचा जो खर्च मजुरीचा असेल तो फक्त तुमच्या शाळा व्यवस्थापन समिती असेल किंवा गाव असेल, ग्रामपंचायत असेल, त्यांनी उचलायचा आहे. त्यासाठी आपण शंभर टक्के नक्कीच प्रयत्न करू, बरोबर ना? आता डॉक्टर साहेबांनी सांगितले किंवा सरांनी सांगितले की ई लर्निंगचा कसा फायदा होतो कोविड नाईन्टीनमध्ये, कसं तुमची शाळा महाराष्ट्रात सगळ्यात अग्रेसर राहिली ई लर्निंग किंवा मोबाईलच्या माध्यमातून, टी व्हीच्या माध्यमातून. आता दिलेला टी व्ही आपल्याला पिक्चर बघायला जास्त आवडतो, बरोबर? सगळ्यात मोठा आवाज <laughs> त्यामुळं शिक्षकांनी शिकवण्यापेक्षा एखादी अगर बाब आपल्याला नाही कळली तर आपण रिपीटेडली परत परत त्या गोष्टी टी व्हीवर पाहू शकतो. कार्टूनच्या माध्यमातून आपल्याला ते लवकर आत्मसात होतं. फक्त तंत्रज्ञानाचा उपयोग किंवा आय टीचा उपयोग आपल्या फायद्यासाठी किंवा आपल्या प्रगतीसाठी कसा करता येईल याची काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे. कारण त्यात मन विचलित करणाऱ्या बऱ्याच गोष्टी आहेत. अभ्यास सोडून बाकीकडं माणूस बऱ्याच वेळा भरकटू शकतो. येणारी पिढी ही तंत्रज्ञानाची आहे, तुमची आहे, आणि शिक्षणच हा एकमेव असा पर्याय आहे की जी पिढी चांगल्या पद्धतीने घडवू शकते. ज्यांच्या घरामध्ये शिकलेला किंवा ग्रॅज्युएट मुलगा आहे, चांगल्या पद्धतीने त्याचं शिक्षण झालं आहे, तर त्या शिक् कुटुंबाची आर्थिक परिस्थिती शंभर टक्के वाढलेली आपल्याला सगळ्या सगळीकडेच दिसते. म्हणजे तुमच्या गावात जरी तुम्ही बारीक ऑब्झर्वेशन केलं की ज्या कुटुंबात माणूस शिकलेला आहे की त्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती चांगली वाढलेली दिसते. त्यामुळं आपल्या प्रत्येकाला चांगल्या पद्धतीने शिकायचं आहे, पुढची पिढी घडवायची, की आपण मनाशी गा गाठ बांधायची. शिक्षकही तुमच्यासाठी मनापासून प्रयत्न करतात, आपण त्यांचं कौतुक तर केलेलंच आहे, पण जबाबदारी तुमची आहे की तुम्हीही चांगल्या पद्धतीने शिकलं पाहिजे. आज तुम्ही लहान आहात, ह्या गोष्टीचा जसं तुम्ही मोठ्या होताल आणखी तुम्हाला चांगल्या पद्धतीने अवगत होईल. इथं आम्हाला बोलवलं, आमचा आदर सत्कार मान सन्मान केला, म्हणजे अपेक्षेपेक्षा जास्त सन्मान झाला आहे असं माझं मत आहे. शाळा व्यवस्थापन समितीचं शाळेचं मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय रोटरी क्लब ऑफ भिगवणचे संतोषजी सावाने, शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष वाघमोडे साहेब, त्याचप्रमाणे माजी रोटरीचे अध्यक्ष रईसभाई शेख, रोटरी क्लबचे सदस्य मनोहर पाटील, त्याचप्रमाणे गाडवे डॉक्टर गेले काय? ठीक आहे, असू द्या. आणि सम संबंधित उपस्थित सर्व शिक्षक वृंद, गावातील ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच, इतर सर्व नागरिक. वास्तविक पाहता रोटरी क्लब म्हणजे काय हे सर्व ग्रामस्थांनी, इथं ग्रामपंचायत सदस्यांनी, सर्व शिक्षक वृंदांनी समजून घेणं गरजेचं आहे. दोनशे चौदा देशामध्ये रोटरी क्लब स्थापन आहे. जवळपास चौदा लाख मेंबर आहेत, शेहेचाळीस हजार शाखा आहेत. म्हणजे प्रत्येक देशामध्ये रोटरी क्लब आहे. त्यांचा उद्देशच आहे की ग्रामीण भागातील शिक्षण सेवा असो की ग्राम ग्रामीण भागातील जो तळागाळातील लोक आहेत त्यांना उंचावण्यासाठी नेहमीच ते अग्रेसर राहतात. आणि त्याच गोष्टीला अनुसरून रोटरी क्लब ऑफ भिगवण यांच्या वतीनं आज या ठिकाणी आपणाला ई लर्निंगचा संच प्राप्त प्राप्त झाला आहे.
की आपण जे कलरचे कामं कमीत कमी तेरा शाळा स्कूल आहेत, एक एक शाळेचं पंधरा पंधरा सोळा सोळा लाखाचा कलर आपण दिलेला आहे. त्यात बनसोडे विद्यालय पळसदेव त्यांना पंधरा लाख सोळा लाखाचा कलर दिलाय. हर्षवर्धन पाटलांच्या शाळेला देतोय आता इंदापूरमध्ये, तुषार सरांच्या शाळेमध्ये देतोय, थोरात शाळेमध्ये देतोय कलर, आणि अजून त्यांच्या गोंदवडीच्या शाळेत दिल्या तिन्ही शाळा, त्यांचे देमगर सरांची शाळा, जिल्हा परिषद शाळा, त्यांची बंडगरवाडीची शाळा, चारही शाळा कलर, वायशेवाडीची शाळा आहे, काजडची शाळा आहे. अशा तेरा शाळांमध्ये एक कोटी चोवीस लाख रुपयाचा कलर आपण ह्या वर्षी देत आहोत. त्यात तुम्हाला हे तुमच्या शाळेचं पत्र मला द्या आज, ती तुमची पण शाळा या आठवड्याभरामध्ये कलर करून द्यायचं मी या ठिकाणी आश्वासन देतो.
गोष्ट अशी आहे की आपण एक आता उपक्रम राबवतोय की तो उपक्रमाचा उद्देशच आहे की विद्यार्थ्यांना देण्याची भावना निर्माण व्हावी, अशी एक रोटरी क्लब भिगवणने एक संकल्पना केलेली आहे. गेली पाच वर्ष रियाजबाईंच्या काळापासून ती चालू झाली. रियाजबाईंचं ते पूर्ण या प्रोजेक्टसाठी त्यांचं हे आहे, जे विचार आहे, तर तो विचार असा आहे की आपण मुठभर धान्य गोळा करतो, मुठभर.
संकल्प.